नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्टार प्रचारकांची आपल्या यादी जाहीर केली आहे. काँग्रेस पक्षाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar प्रचार करणार आहेत गोव्यामध्ये. काँग्रेस आणि भाजपला शह देण्यासाठी Sharad Pawar गोवा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांमध्ये Ajit Pawar, सुप्रिया सुळे, Amol Kolhe, दिलीप वळसे पाटील यांच्यासहित अनेक नेत्यांचा समावेश आहे. ही सगळी फौज गोव्यामध्ये प्रचार करणार आहे. काँग्रेस आणि भाजपच्या विरोधात गोव्यामध्ये प्रमुख प्रचारक राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar असतील आणि इतरही राष्ट्रवादीचे अनेक नेते गोव्यामध्ये उतरणार आहेत प्रचारासाठी. आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे खासदार हे देखील गोव्यामध्ये प्रचार करतील. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे सुद्धा असतील. Ajit Pawar, Amol Kolhe अशी या यादीमध्ये नावं आहेत. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. विनोद, राष्ट्रवादीनं जी यादी जाहीर केली आहे स्टार प्रचारकांची गोव्यासाठी कोणाकोणाची नावं आहेत?
गोवा विधानसभा निवडणूकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकंदरीत आपली भूमिका जाहीर केली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने गोव्यामध्ये प्रचार करणार आहेत आणि यामध्ये स्टार प्रचारकांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये स्टार प्रचारकांमध्ये प्रमुख प्रचारक म्हणून Sharad Pawar यांचं नाव आहे. त्याचबरोबर सुप्रिया सुळे, दिलीप वळसे पाटील, Ajit Pawar यासारख्या अनेक नेत्यांची या ठिकाणी नावे आहेत आणि हे स्टार प्रचारक असणार आहे. काँग्रेस पक्षांच्या विरोधात हे सगळं प्रचार करणार असल्याचं बोललं जात आहे आणि काँग्रेस पक्षासोबत महाराष्ट्रात जरी युती असेल परंतु गोव्यामध्ये ती युती नाही, त्यामुळे NCP कडून मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाला शह देण्याचं काम, भारतीय जनता पक्षाला शह देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे आणि Sharad Pawar हे प्रमुख प्रचारक म्हणून या ठिकाणी जाणार आहेत आणि काँग्रेस पक्षा पक्ष आणि भाजपलाही दोन्ही पक्षाला शह देण्याची खेळी NCP ने आखली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांच्या नेतृत्वामध्ये सुप्रिया सुळे, Amol Kolhe, Ajit Pawar, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील यासारखे अनेक वरिष्ठ नेते गोव्यामध्ये प्रचार करणार आहेत आणि गोव्यामध्ये काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं पाठबळ मिळावं याची याची एकंदरीत रणनीती या ठिकाणी आखणार आहेत आणि त्या अनुषंगाने हा प्रचार यावेळेस मोठा असणार आहे आणि गोवा विधानसभा निवडणूक जी आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाची ठरणार आहे. श्वेता,
बरं विनोद, राष्ट्रवादीचे हे स्टार प्रचारक गोव्यामध्ये कधीपासून दिसणार आहेत?
नक्की सोमवार नंतर संपूर्ण जे स्टार प्रचारक आहे त्यांच्या वेळोवेळी जे प्रचारकाचा वेळ आहे आणि दिनांक आहे तो ठरला जाणार आहे आणि सोमवार नंतर एकंदरीत काँग्रेस पक्षाची जे स्टार प्रचारकांची यादी आहे त्यामध्ये एक एक नेत्यांना गोव्यामध्ये प्रचार करण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. फक्त यादी जाहीर केली आहे, परंतु वेळ मात्र जाहीर केली नाही आहे. कोणता कोणत्या तारखेला कोणता स्टार प्रचारक मद गोव्यामध्ये निवडणूक साठी प्रचार करणार आहेत या अनुषंगाने एकंदरीत जे तयारी आहे मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ती पूर्ण केली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची एकंदरीत प्रचाराची रणधुमाळी आता सोमवार नंतर पाहायला मिळणार आहे.
बरं विनोद, गोव्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात प्रचार फेऱ्या किंवा रॅली यावरती बंदी आहे कोरोनामुळे.
श्वेता,
मात्र राष्ट्रवादीची अशी काय स्ट्रॅटेजी आहे की प्रत्येक सर्वसामान्य गोवेकरांपर्यंत पोहोचता येईल?
नक्की आपल्याला माहित आहे की कोरोनाचं संकट आहे आणि त्या संकटावर मात करूनच ही रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. संपर्क अभियान मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहेत, कारण संपर्क अभियान च्या माध्यमातून कार्यकर्त्यांना संवाद साधण्याचा प्रयत्न या माध्यमातून असणार आहे. Sharad Pawar यांचं राजकारणामधलं मोठं अनुभव आहेत आणि त्या अनुषंगाने Sharad Pawar जे आहेत ते मोठ्या कार्यकर्त्यांची भेटी घेऊन एकंदरीत रणनीती तयार करण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. दुसरीकडे जे Ajit Pawar आहेत, सुप्रिया सुळे आहेत, हे कार्यकर्त्यांना भेटतील आणि त्या ठिकाणी प्रचाराची एकंदरीत धुरा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कशा प्रकारे मोठं करता येईल या अनुषंगाने एकंदरीत तयारी करणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब की जरी रॅलीला मोठ्या रॅलीला परवानगी नसतील, परंतु छोट्या छोट्या प्रमाणात एक सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क आणि कोरोनाचे जे एकंदरीत नियम आहेत ते पाळूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार करणार आहे.
जी
आणि या ठिकाणी खास करून गोव्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांना शह देण्याचं काम Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहे, अशी रणनीती आखण्यात आली आहे.
बरं जी जी विनोद, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपच्या विरोधात प्रचार करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे, जे लवकरच गोव्यामध्ये उतरून प्रचार करतील. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीचं रण तापलेलं असतानाच आता राज्य निवडणूक आयोगानं एक्झिट पोलबाबत एक मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये दहा फेब्रुवारी ते सात मार्च या कालावधीमध्ये एक्झिट पोल घेण्यावर आयोगानं बंदी घातली आहे. या निर्णयानुसार दहा फेब्रुवारीला सकाळी सात वाजल्यापासून सात मार्चला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक्झिट पोल घेता येणार नाहीत. उत्तर प्रदेश विधानसभेच्या चारशे तीन जागांसाठी दहा फेब्रुवारी ते सात मार्च या कालावधीमध्ये सात टप्प्यात मतदान होणार आहे.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. प्रशांत, आता निवडणूक आयोगानं जो काही निर्णय घेतलेला आहे एक्झिट पोल बाबतचा, त्यासाठी काय सांगण्यात आलंय, काय आणखी माहिती?
आणि महत्त्वाचं म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जवळपास जे निवडणूक होत आहे विधानसभेची, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या टप्प्यात या निवडणुका होत आहेत आणि या विधानसभा निवडणुकीच्या टप्प्यांमध्ये मतदारांवरती प्रभाव पडू नये आणि या एक्झिट पोलच्या माध्यमातून जो प्रभाव पडतो तो प्रभाव पडू नये आणि यासाठीच अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य निवडणूक आयोग म्हणजे लखनौ उत्तर प्रदेश राज्य निवडणूक आयोगाने घेतला आहे. आगामी दहा फेब्रुवारी ते सात मार्च दरम्यान कुठल्याही प्रकारचा एक्झिट पोल प्रसारित करू नये. यूट्यूब चॅनल असावं किंवा मग वृत्तपत्र असावं किंवा वृत्तवाहिन्या असाव्या, या कुठल्याही माध्यमांनी किंवा समाज माध्यमात सोशल मीडिया असावं, यामध्ये कुठल्या प्रकारचा एक्झिट पोल जारी करू नये अशा प्रकारचे सक्तीचे आदेश निवडणूक आयोगाने दिले. त्यांनी हे स्पष्ट केलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या निवडणुका होत आहेत चारशे तीस जागांवरती, यांच्यावरती सर्व जे मतदार आहे, सर्वसामान्य मतदार, यामध्ये कुठलाही प्रभाव पडू नये हा एक प्रमुख कारण. आणि या प्रकारचा आदेश देणारं हे पहिलं राज्य आहे उत्तर प्रदेश, ज्यांनी अशा प्रकारचा आदेश दिला आहे की एक्झिट पोलवर सरळ सरळ बंदी घालण्यात आलेली आहे. सात मार्च नंतर या जर पोल एक्झिट पोल द्यायचा असेल तर या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने दिशानिर्देश जारी करण्यात येईल असंही या राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. पण राज्य निवडणूक आयोगाने हे स्पष्ट केले या घडीला की दहा फेब्रुवारी सकाळी सात वाजेपासून सात मार्चच्या सायंकाळी सहा पर्यंत कुठलाही एक्झिट पोल कुठल्याही वृत्तवाहिनीला, वृत्तपत्राला किंवा सोशल मीडियाला जारी करता येणार नाही.
जी, आणि एक्झिट पोल संदर्भात हा महत्त्वाचा निर्णय आणि त्यामागे नेमका काय उद्देश आहे निवडणूक आयोगाचा प्रशांत?
एक तर ज्या एक्झिट पोलच्या माध्यमातून पूर्वी ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानुसार एक्झिट पोल जारी व्हायचे, दहा फरवरीला समजा उदाहरणार्थ मतदार आहे, मतदान आहे आणि मतदान ते पश्चिम युपीतल्या एका भागातलं आहे, साधारणतः त्र्याऐंशी मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. अशा वेळी त्या त्र्याऐंशी मतदारसंघाचा एक्झिट पोल जारी करून दुसऱ्या टप्प्याच्या याच्यावर प्रभाव पडत होता, अशा प्रकारचा अनेकदा झालेला आहे.
हम्म
आणि यापूर्वी ज्या निवडणुका व्हायच्या त्या टप्प्याटप्प्यानुसार होत असताना टप्प्याटप्प्यानुसार एक्झिट पोल जारी करायचा, त्याचा एक मोठा प्रभाव एक प्रकारे त्या समोरच्या टप्प्याच्या निवडणुकीच्या मतदानावरती पडत होता आणि यातून कुठेतरी एक प्रकारे संभ्रम निर्माण व्हायचा सर्वसामान्य मतदारांमध्ये. तो तो संभ्रम दूर व्हावा आणि सोबतच कुठल्या प्रकारचा प्रभाव देखील पडू नये आणि राजकीय पक्षाला याचा फायदा देखील मिळू नये. काही राजकीय पक्ष अनेक वृत्तवाहिन्यांना, सोशल मीडियाला किंवा सोबतच वृत्तपत्रांना ज्या पद्धतीनं जाहिरातीच्या माध्यमातून त्यांना मॅनेज करण्या करण्याचा प्रयत्न करतात, तसा अनेकदा आरोप झालेला आहे आणि अशा आरोपांच्या मुळीच हा निर्णय घेण्यात आलेला आहे की एक प्रकारे पारदर्शकपणे ह्या निवडणुका व्हाव्यात आणि निवडणुका होताना कुठल्याही प्रकारे प्रभाव आणि मतदान पडू नये मतदारावरती, असा एक प्रमुख ते हा या संपूर्ण हा निर्णय घेताना उद्देश आहे, असंही राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे.
बरोबर. जी प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे या मतदानाचे वेगवेगळे टप्पे असतात आणि लगेचच एक्झिट पोल घेतल्यानंतर एका टप्प्यातील एक्झिट पोलचा परिणाम हा दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानावरती होऊ शकतो आणि हे टाळण्यासाठी म्हणूनच निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतलाय. संपूर्ण मतदान होईपर्यंत एक्झिट पोलवरती बंदी आणली आहे. उत्तर प्रदेशाची निवडणूक ही देशाची निवडणूक समजली जाते आणि उत्तर प्रदेश ज्या पक्षाची निवड करतो तोच पक्ष देशावरती राज्य करतो, त्यामुळे तिथल्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागलेलंच असतं. अर्थातच भाजपनं सुद्धा तिथे लक्ष आपलं केंद्रित केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुझफ्फरनगरमध्ये घरोघरी जाऊन प्रचार केला आणि त्यांच्या या प्रचाराला मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला. अमित शहा यांच्या पाठोपाठ भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील युपीमध्ये तळ ठोकून आहेत. मागील दोन दिवसांपासून त्यांचा बरेलीमध्ये दौरा सुरू आहे. या दौऱ्यात त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. अखिलेश यादव यांच्या कार्यकाळात उत्तर प्रदेशची स्थिती काय होती यावरती त्यांनी भाष्य केलं.
रामपुर के सी आर पी एफ के सेंटर पर आतंकवादियों ने अटैक किया और उसमें हमारे सात सी आर पी एफ के जवान मारे गए, एक रिक्शा वाला भी मारा गया. बाद में वो लश्कर तैयबा का भारत का कमांडर शहाबुद्दीन पकड़ा गया, उसके साथ चार साथी और पकड़े गए, केस लगा. उस केस को ड्रॉप करने का काम बतौर मुख्यमंत्री अखिलेश जी ने किया, ड्रॉप करने का काम. और इलाहाबाद हाईकोर्ट ने उनके ऑर्डर को क्वैश किया.
तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गाझियाबादमध्ये अखिलेश यादव यांच्यावरती तोफ डागली.
यहां के वे सभी नौजवान और वे सभी किसान जो मुजफ्फरनगर दंगों के शिकार हुए थे, वे सभी समाजवादी पार्टी के पाप के दाग से इनकी टोपी रंगी हुई है. भाइयों बहनों, दुनिया के अंदर कोई और समाज होता तो समाजवादी पार्टी इस बेशर्मी के साथ वोट मांगने के लिए नहीं आती जिस रूप में आज वो आती है.
तर उत्तर प्रदेशात भाजपचा दणक्यात प्रचार सुरू असताना अखिलेश यादव यांनी देखील मतदारांसमोर त्यांच्या पक्षाची बाजू मांडायला सुरुवात केली आहे. अखिलेश यादव यांना मतदार चांगला प्रतिसाद देत आहेत. भाजपकडे विकासाचे मुद्दे नसल्याचा आरोप अखिलेश यादव यांनी केलाय.
नहीं नहीं, वो था वो बुड्ढा, वो नहीं, वो वो दे दिया.
से ये सिलेंडर मांगना चाहिए और पूछना चाहिए कि सिलेंडर की कीमत कितनी बढ़ाई. ये डोर टू डोर कैंपेन कर रहे हैं, वहीं पर Door to door campaign में लोग जानते हैं कि ये वही व्यक्ति आ रहे हैं जिन्होंने महंगाई बढ़ाई है, बेरोजगारी बढ़ाई है और किसानों को शहीद किया है। इतने किसान क्या शहीद हो सकते हैं? इतने किसानों की जान जाएगी? सोचो, इसका जवाब इनके पास क्या? इसलिए मुजफ्फरनगर और पहले चरण से लेकर के आखिरी चरण तक इस चुनाव को मान सम्मान का चुनाव किसान मान रहे हैं।
तर उत्तर प्रदेशात सध्या रोजकी रोज जोरदार राजकीय धुमाळी पाहायला मिळते आणि भाजप आणि समाजवादी पार्टीमध्ये मुख्य लढत होत असताना बहुजन समाज पार्टीनं सुद्धा शड्डू ठोकलाय. मागील दहा वर्षात युपीमध्ये अराजकता आणि जातीयवाद वाढल्याचा आरोप मायावतींनी केलाय. राज्यातलं हे चित्र बदलायचं असेल तर बहुजन समाज पार्टीला पुन्हा सत्तेत आणणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान बहुजन समाज पार्टीनं जवळपास सर्व उमेदवारांची आपली यादी जाहीर केली. पुढची बातमी, माघी गणेशोत्सवासाठी पालिकेनं नियमावली जाहीर केली आहे आणि या नियमावलीनुसार घरगुती मूर्ती दोन फुटांपर्यंत तर सार्वजनिक गणपती मंडळाची मूर्ती ही चार फुटांपर्यंत असावी असे निर्देश देण्यात आले. गणेश मूर्तीला फुलं अर्पण करणं, प्रसाद वाटणं हे टाळण्यास सांगण्यात आलंय. तसंच मंडपात पाच पेक्षा जास्त व्यक्ती उपस्थित राहणार नाहीत याची दक्षता मंडळांना घ्यावी लागणार आहे. मूर्तीचं आगमन किंवा विसर्जनाची मिरवणूक काढू नये असं आवाहन पालिकेतर्फे मंडळांना करण्यात आलंय. तर माघी गणेशोत्सवासंदर्भातली नियमावली नेमकी काय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. गणेश मूर्तीला फुलं अर्पण करणं टाळावं, मंडपामध्ये पाच पेक्षा जास्त व्यक्ती नकोत, आरतीच्या वेळी फक्त दहा जणांनाच परवानगी देण्यात आली आहे. गणपतीचं आगमन किंवा विसर्जनाची मिरवणूक काढू नये, मर्यादित आकाराचाच मंडप असावा, सजावट आणि रोषणाई करण्यास बंदी घालण्यात आली आहे आणि मंडपाचं दिवसातून तीन वेळा सॅनिटायझेशन होणं सुद्धा आवश्यक आहे. ऑनलाईन दर्शनाला प्राधान्य असावं आणि मूर्ती विसर्जनासाठी मांडवाच्या किंवा मंडपाच्या बाहेर आणू नये हे हा देखील नियम घालून देण्यात आलाय. तर ही माघी गणेशोत्सवासंदर्भातली नियमावली मुंबई महानगरपालिकेनं जाहीर केली आहे. आमच्या प्रतिनिधी मुंबईतून प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, आता माघी गणेशोत्सव हा देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो मुंबई आणि संपूर्ण राज्यभरातच. मुंबई महानगरपालिकेनं त्यासाठी नियम ठरवून दिलेले आहेत, त्यामुळे हे पाळणं आता गणेश भक्तांना बंधनकारक आहे. काय आणखी सविस्तर माहिती द्याल?
खरं श्वेता, आपण जर बघितलं तर जी कोरोनाची नवीन लाट आलेली होती ती लाट आता हळूहळू ओसरायला लागलेली आहे. असं असलं तरी ती पूर्णपणे संपलेली नाही. अशामध्ये कुठलाही सण उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करत असताना त्याच्यावर अजूनही काही निर्बंधनं आहेत आणि त्यानुसार आता माघी गणेशोत्सवासाठी नवीन नियमावली जाहीर करण्यात आली. या जाहीर नियमावलीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की आरती करत असताना किंवा मंडळा मंडपामध्ये इतर काही कार्यक्रम होत असताना दहा व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्तींनी उपस्थित राहू नये. गणेश मूर्तीला माल्यार्पण करणं किंवा फुलं वाहणं किंवा त्याचबरोबर प्रसाद वाटणं अशी जी कामं आहेत ही शक्यतो टाळावी, कारण त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक गर्दी करण्याची, एकमेकांच्या बाजूला उभं राहून आरती करण्याचे असे प्रसंग जे आहेत ते घडू शकतात आणि त्यामुळे ही सगळी निर्बंधनं घालण्यात आली आहे. खरं तर आपला जो नेहमीचा गणेशोत्सव असतो त्या तुलनेत माघी गणेशोत्सव साजरा करण्याचं किंवा सार्वजनिक रूपरित्या साजरा करण्याचं प्रमाण जरी कमी असलं तरी सुद्धा गेल्या काही वर्षामध्ये माघी गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि त्या पार्श्वभूमीवर ही सगळी नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. नागरिक त्याचं तंतोतंत पालन करतील अशी अपेक्षा मुंबई महापालिकेच्या वतीनं व्यक्त करण्यात आली.
जी, त्यामुळे प्रणाली, हे सगळे नियम तर पाळावे लागणारच आहेत. त्याचसोबत काही गणपती मंदिरं प्रसिद्ध की जिथे जाण्यासाठी किंवा दर्शनासाठी सुद्धा काही नियम असतील तर त्या बाबतीत काय नियम आहेत, खास करून गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये जी मोठी गर्दी होते त्या संदर्भात?
आपल्याला माहिती आहे की मुंबईतलं प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर जे आहे हे मंदिर जेव्हापासून कोरोनाची लाट आलेली अगदी तेव्हापासून सार्वजनिक म्हणजे सर्वसामान्य नागरिकांसाठी पूर्णपणे खुलं करण्यात आलेलं नाही. अजूनही तिथे तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करावं लागतं. प्रत्येक तासाप्रमाणे तिथं जे काही मोजके भक्त आहेत त्यांना प्रवेश दिला जातो आणि अशा रीतीनं आतापर्यंत हे दर्शन सुरू आहे. परंतु जे अंगारकी असेल किंवा गणेश चतुर्थी असेल अशासारख्या दिवशी लाखोच्या संख्येनं भाविक मंदिरामध्ये जात असतात. आतापर्यंतची तशी प्रथा परंपरा राहिलेली आहे. त्याच्यावर सुद्धा नक्कीच निर्बंध या नियमावलीच्या मार्फत येणार आहेत. नागरिकांनी मंदिरामध्ये जात असताना गर्दी होऊ नये यासाठीचे कडक नियम जे आहे ते महापालिकेच्या वतीनं जाहीर करण्यात आलेले आहे आणि त्यामुळं त्या नियमांची सुद्धा अंमलबजावणी करणं ही त्या त्या मंदिर प्रशासनावर बंधनकारक असणार आहे आणि नियमांचं उल्लंघन होऊ नये याची काळजी मंदिर प्रशासनाला घ्यायची आहे.
जी, धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीसाठी. पुढची बातमी आहे, काल नवी दिल्लीमध्ये बीटिंग the रिट्रीटनं प्रजासत्ताक दिनाचा समारोप झाला. एक हजार ड्रोन्सनं आसमंत उजळून निघाला. वंदे मातरमच्या घोषणा देत उपस्थितांनी त्यांचा आनंद व्यक्त केला. यावेळी एकूण सव्वीस धून वाजवण्यात आल्या.
हा बीटिंग the retreat हा नयनरम्य नेत्रदीपक असा सोहळा पार पडला, त्याचीच ही झलक आपण पाहिली. यासोबतच नमस्ते महाराष्ट्रमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news eighteen Lokmat.